हे पा भाऊ, जरी मी व्याजानं पैसा देत असन पण म्या आजपर्यंत कोणाचं मन नाही दुखवलं.
अरे या इकडे. अरे ओळखलं मला?
नाही बा.
काय राजू, ओळखलं नाही मला? आपण धरमच्या पटात भेटलो होतो, मग तिच्या नंतर आपण पार्टी केली, हॉटेलात बसलो, थोडी थोडी लावली, गोष्टी गोष्टी केल्या.
अरे हो, बराबर आहे. दुर्योधन राव आहे ना तुम्ही?
अरे हो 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 हो.
हा, आता आता ओळखलं ओळखलं आता. अरे दुर्योधन भाऊ, तुम्ही इथं कसे?
अरे काय सांगू राजू तुम्हाला, त्या कास्तकारी काही दम राहिला नाही.
हा
त्याच्यात पोराचं शिक्षण, त्याचं लग्न करणं, आणि सांगा पैसा कुठून आणा.
हा हा हा.
आत्ताच मी मागच्या महिन्याचे व्याजाचे पैसे पाच लाख रुपये भरले.
हो काय?
हो, आता पलाट पळाले वेळ आहे, मग घर खर्च कसा चालवा? तर चाललो बा त्या व्याजावाल्या तिकडे एक लाख रुपये आणाले, पण तो वीस पर्सेंट घेते. अरे तुम्ही कसे काय इकडे?
अरे दुर्योधन भाऊ, मी का नाही दर महिन्याले धरमदेव बाबाच्या दर्शनाला जात असतो. आजही चाललो.
बरं बरं, जा बा जा जा.
त्याला आपण लोकांना पाच पर्सेंट पैसा देतो तरी आपला पैसा लोक डुबवते. ह्या माणूस वीस पर्सेंट पैसा आणून इमानदारीने त्याचा पैसा देते. जर आपण ह्याच भल्या माणसाले एक लाख रुपये दिला तर त्याचाही फायदा होते आणि आपलाही फायदा होते. हा, आपण या माणसाले. अरे दुर्योधन भाऊ, इकडे या.
अरे काय म्हणता संजू भाऊ?
अरे लोक जोडून कायला आणता, आपण तुम्हाला दहा पर्सेंट न पैसे देतो. डॉक्युमेंटही नाही पाहिजे, फक्त तुमचं घर दाखवून द्या.
चला मग दाखवून देतो तुम्हाला माझं घर.
चला मग, चला.
हा चला चला चला.
हे पाय, इतिहासाचे चार पाठ, मराठीचे दोन पाठ, हिंदीचे दोन पाठ, मला उद्या सकाळपर्यंत लिहून पाहिजे. हे घे तुझे शंभर रुपये.
अरे फोतरा, शाळेत तू जात लिहून तेले मागत, त्या बापापाशी काही एवढा पैसा आला काय?
मी त्या बापापाशी आलतो का त्या बापानं माझ्यापाशी पैसे आणून दिले रे?
अरे बाबू लय शपारला का फोडका ते तोंड.
घे रे शंभर रुपये, त्याचा हात पाय तो.
हे पार भो, शंभर रुपयात फक्त याच्या तोंडच फुटन, हातपाय तुटन.
तू मला मारत?
हा, आपण पैशासाठी काही करू शकतो.
अबे म्हणून तर का आजकालची पिढी वाया गेली. हम्म.
आता जा, वीस रुपये तू दे, मी आले मारतो.
खा खा खा.
अरे पोट्ट्या इकडे
एक गोष्ट सांग.
थांबा,
बा.
पहिले आपली कंडिशन आहे का, आपल्याला जर एक प्रश्न विचारला तर एका प्रश्नाचे आपण दहा रुपये घेतो, दोन विचारले तर वीस रुपये.
काय राजा, थोड्याशा माहितीसाठी दहा रुपये?
अरे मग आपल्या शब्दाची किंमत आहे भो.
हे घे दहा रुपये.
आता विचारा काय म्हणतात.
अरे तो दुर्योधन पाटील घरी आहे काय?
नाही बा, ते तर आपल्याला माहित नाही.
मग त्याच्या घरी कोण कोण आहे?
दुसऱ्या प्रश्नाचे अजून दहा रुपये.
अबे पहिल्या प्रश्नाच तर उत्तर दिलं त्या, अजून दहा रुपये पाहिजेस?
अरे राजू, मग तुम्हाला पहिलेच तर सांगितलं तर आपल्या शब्दाची किंमत आहे. आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं ना मला माहित नाही, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल तर दहा रुपये अजून द्या.
बर हे घे दहा रुपये. आता सांग त्याच्या घरी कोण कोण आहे?
हे माहित नाही राजू.
अबे अरे आहे का दुर्योधन भाऊ? अरे दुर्योधन भाऊ
काय हो?
कुठं गेले दुर्योधन भाऊ?
बाहेर गेले.
कधी येईन?
येते दहा पंधरा मिनिट. बसा. चहा घे मांडू काय?
नाही नाही, त्या नको मांडू.
तशी माझ्या साखरच नाही आहे.
मोठी गलती करून टाकली त्या मायबीन पैसे देऊन.
अरे राम राम.
अरे राम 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 राम.
कुकडे आलते?
अरे तुमच्या पोराच्या इकडे काम होत.
असं बसा मग.
अरे कधी येईन रे बाबू ते बाबा? किती वेळ तर येऊन बसला मी इथं.
थांबा, येते दहा पंधरा मिनिटात.
अरे बाळा देणार रे तुझ्या बापाला आवाज.
तुम्हाला सांगितलं ना येते म्हणून, हे काय आले?
अबे बाबा तुझ्या बापासोबत काम आहे ना, तुझ्या आप्पासोबत काम आहे का मले?
कोण सांगितलं मग आप्पा म्हणून? मा बाप आहे ना तो.
तुझ्या बाप होय का ह्या एवढा म्हातारा?
मग काय करू मी आता? मा बापानं वयाच्या पंचेचाळीस वर्षी लग्न केलं तर म्हातारा दिसन ना तो.
अबे खरं खरं सांग, या तुझ्या बापच होय ना?
आता का तुम्हाला आधार कार्ड दाखवू काय?
अबे ह्या तुझ्या बाप होय तर चार रोजी आला होता तो कोण होय?
कोणतो तो? किती मोठा ठग होता राजे हो तो. म्हणे मा पोरीले पाहिले पाव देऊन आले म्हणे, पोरं आलेले गरीब घरची पोरगी पाहिजे. तो म्हणे तुझ्या घर दाखवतो आणि तुला दोन हजार रुपये देतो. काय राजे होते ना, या कृपाही नाही त्यांना.
अरे बाबा आता मरतो मी.
ओ भाऊ, इथं नका मरू, समोर नाला आहे तिथं मरा, दोन माणसं पाणी खोल आहे.
चुल्लूभर पाणी आहे काय?
दहा रुपये कायले पाहिजे?
जीव देतो मी त्याच्यात.
तो चुल्लूवर पाणी तर नाही आहे, समोर आहे की नाही नाला आहे, तिथं माणूसभर पाणी आहे, तिथं डुबून जाता तुम्ही.
हा.
पण नंबर लिहून द्या, आमच्या गावात पद्धत आहे, जो डुबला त्याच्याच घरवाले त्याला काढते.
हरामखोरा, मग पैसे डुबून राहिले इकडे आणि तुला मजाक सुसून राहिले.
वॉन्टेड प्रकाश निर्वार. सदर हा व्यक्ती मोठा ठग आहे. हा आपल्या टार्गेटवर एका महिन्याआधी संपूर्ण माहिती घेतो व नंतर ठगतो. सदर व्यक्तीची माहिती दिल्यास पन्नास हजार रुपये बक्षीस दिला जाईल. संपर्क.
असं कोण पाहून आलेले?
अरे हो, याच तो होय तो मग पैसे डुबवणारा.
कोण ह्या? ह्या तर महा ठग हाय, काही लोकांना ठगवलं. तुम्हाला किती न ठगवलं?
मला एका लाखानं ठगवलं त्यानं.
हे घ्या दहा रुपये. अशा लोकांपासून आम्ही पैसे नसतो घेत, फुकटात सल्ला देतो. इथून समोर जा, तिथं आहे का नाही दोन माणसं पाणी आहे, तिथं तुम्ही आसानीनं डुबून जासान.
शिट्टी पाटील, तू मला भेट, तुझे तुकडे तुकडे करून टाकतो मी.
ते म्हणते ना, बिना मागितल्याशिवाय कोणाला सल्ला द्यायची नाही आणि बिना मागितल्याशिवाय कोणाला पैसे द्यायचे नाही. असंच झालं संजू भाऊ संग, बिना मागितल्याचे पैसे दिले आणि एक लाख रुपये काही भेटले नाही. पण मी तुम्हाला म्हणतो, जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसन तर चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कसा वाटला कमेंट करा. गावातले तमाशेचा पुढचा भाग डॉक्टर डॉक्टर हा लवकरच येणार आहे, म्हणून चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.